नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Aeon IAS online प्लॅटफॉर्मवर मी दीपक काकडे तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो. MPSC मुख्य परीक्षा, MPSC rajyaseva मुख्य परीक्षा 2025 सिक्युरिटी पॅटर्नच्या अनुषंगाने नव्याने समाविष्ट केलेल्या ethics पेपर संदर्भात चर्चा करण्यासाठी मी तुमच्यासमोर उभा आहे. मित्रांनो, ethics या पेपर संदर्भात MPSCच्या मुलांमध्ये भीती आहे, संभ्रम आहे. तो संभ्रम, ती भीती दूर करण्यासाठीच मी तुमच्यासमोर आलेलो आहे. या व्हिडिओला एकंदरीत मी 4 पार्टमध्ये डिवाइड केलेला आहे. सामान्य अध्ययन पेपर 4 म्हणजेच ethics च्या पेपरची रचना कशी असेल, हा विषय खरोखर नवीन आहे का, अभ्यासक्रमाचे विश्लेषण आणि पेपर हाताळण्याची रणनीती या 4 हेडच्या खाली मी एकंदरीत या पूर्ण व्हिडिओला डिवाइड केलेला आहे. तर आपण वन बाय वन बघूया. सामान्य अध्ययन पेपर 4ची रचना. मित्रांनो, हा पेपर 2 पार्टमध्ये डिवाइड केलेला आहे, सेक्शन ए आणि सेक्शन बी. सेक्शन ए 130 मार्क्ससाठी, त्यात आपल्याला 13 क्वेश्चन्स लिहायचे असतात. एक क्वेश्चन 10 मार्कला आणि त्याच्यात आपल्याला 150 शब्द मर्यादा असते. सेकंड पार्ट सेक्शन बी 120 मार्क्स, त्याच्यात आपल्याला 6 केस स्टडीज लिहायचे असतात. एक केस स्टडी 20 मार्क्ससाठी आणि त्याची शब्द मर्यादा आहे 250 शब्द. मित्रांनो, आपण बघत होतो की हा विषय खरोखर नवीन आहे का. वैदिक काळातील नीतिशास्त्र या हेडिंगखाली आपण बघतोय की वैदिक काळात जो समाज होता त्यात सत्य, दान, तपश्चर्या ही नैतिक मूल्य आपल्याला दिसत होती. त्यानंतर वैदिक काळानंतर गौतम बुद्ध आणि महावीर जैन यांचा जो काळ होता, त्यांचं जे लाईफ आहे, त्यांचं जे आयुष्य त्यांनी ज्या प्रकारे जगलं ते आयुष्यच एक प्रकारे नीतिशास्त्राने भरभरून होतं. प्रेम, करुणा, अहिंसा यासारखे मेसेज त्यांनी आपल्याला दिले आणि हेच आपल्याला ethics या पेपरच्या अनुषंगाने अभ्यासाचं आहे. गौतम बुद्धांनी सांगितलेला मध्यम मार्ग वापरून आपण आपल्या बऱ्याचशा केस स्टडी सॉल्व्ह करू शकतो. ते कसं ते आपण लेक्चरच्या शेवटच्या पार्टमध्ये बघणार आहोत. त्यानंतर रामायण आणि महाभारत ही दोन महाकाव्ये आपल्यासमोर आपल्या सगळ्यांना परिचित आहे. आपण जेव्हाही प्रभू श्रीरामांचं नाव घेतो तेव्हा आपल्यासमोर संकल्पना येते मर्यादा पुरुषोत्तम श्रीराम अशी श्रेष्ठ नीतिमान, एक पत्नीव्रत, वचनपूर्ती आणि त्यागशील या भावना या मूल्यांना प्राधान्य देणारे प्रभू श्रीराम. आणि हेच सगळे मूल्य आपल्याला ethics या पेपरच्या अंतर्गत अभ्यासायचे आहेत. सेकंड, तुम्ही ऐकलं असेल की रामराज्य ही संकल्पना आपण जेव्हा सब्जेक्टमध्ये सिलेबस बघू तेव्हा आपल्या सिलेबसमध्ये ethics इन गव्हर्नन्स हा टॉपिक आहे. आणि ethics इन गव्हर्नन्स म्हणजे काय, तर रामराज्य. त्यानंतर आपण जर महाभारताची गोष्ट केली तर महाभारतामध्ये नीती, राजनीती, न्याय, कर्तव्य संकटे यांना समोर कसे जावे याच्याबद्दल अप्रोच कसा असला पाहिजे आपला. त्यानंतर कर्मयोग, निष्काम कर्म म्हणजे कुठलंही कर्म करताना आपण त्याच्या फळाची चिंता न करणे हे सुद्धा ethics च्या पेपरचा इंटिग्रल पार्ट आहे.
मित्रांनो, त्यानंतरचा पार्ट खूप इंटरेस्टिंग आणि आपल्या महाराष्ट्राचा असल्यामुळे आपल्या खूप जवळचा आहे. संत परंपरा, जी महाराष्ट्राला सुद्धा वारकरी संप्रदायाची एक परंपरा लाभलेली आहे. त्यात संत परंपरेमध्ये संत कबीरांपासून संत ज्ञानेश्वर महाराज, तुकाराम महाराज यांनी समाजाला नीतिमत्तेचेच धडे दिलेले आहेत. हा अभंग तुमच्या समोर आहे तुकाराम महाराजांचा, नीतिवंत नीतिवंत तोची पांडुरंग. नीतिवंत माणसाला डायरेक्ट देवाची उपमा देणारे तुकाराम महाराज आपल्याला इथे त्या पेपरमध्ये खूप उपयोगाचे ठरतील. त्यानंतर संत कबीर, कल करे सो आज कर, आज करे सो अब, ही जी दोहा आहे, हा जो दोहा आहे आपण लहानपणापासून ऐकतो आहे, पण या दोह्याचा अर्थ म्हणजे ड्युटी ethics, की आपण आपले कर्म करत गेलो पाहिजे आणि कर्म आपण पोस्टपोन नाही करायला पाहिजे, प्रोकास्टिनेट नाही करायला पाहिजे, ते लवकरात लवकर करायला पाहिजे. हा दोहा सांगणारा कबीरांचा हा दोहा आपल्याला ड्युटी ethics समजून जातो. त्यानंतर नेक्स्ट टॉपिक जो आहे तो MPSCच्या प्रत्येक पोरांनी डिटेलमध्ये अभ्यासलेला आहे, समाज सुधारक. राजा राममोहन रॉयपासून तर महात्मा फुले, ज्योतिबा फुले यांच्यापर्यंत सगळे समाजसुधारक समाजाला, देशाला नीतिमत्तेचे धडेच देण्यासाठी गेलेला आहे. मित्रांनो, पण आतापर्यंत डिस्कस केलेला सगळ्या गोष्टींचा क्रक्स आपल्याला या बुकमध्ये दिसतो, the constitution of India. मित्रांनो, या बुकमध्ये न्याय, स्वातंत्र्य, समता, बंधुत्व यांचा संदेश देणारं आपलं इंडियन कॉन्स्टिट्यूशन. आपण जेव्हा we the people of India म्हणतो, याचा अर्थ काय, ते राज्यकर्ते आहेत ते उत्तरदायित्व आहे कुणाला, तर या भारताच्या जनतेला. आणि उत्तरदायित्व म्हणजेच अकाउंटेबिलिटी हे एक इम्पॉर्टंट कन्सेप्ट आहे ethics च्या पेपरमध्ये. मित्रांनो, नेक्स्ट पार्ट, या पार्टच्या डिस्कशनचा सार असा आहे की हा पेपर नवीन आहे का, जिथून आपण सुरुवात केलेली होती, खरंच हा पेपर नवीन आहे का? तर आता मी जे काही गोष्टी तुम्हाला सांगितल्या या तुम्हाला नवीन काय वाटलं, या सगळ्या गोष्टी आपण अभ्यासलेल्या आहेत, हिस्ट्रीमध्ये अभ्यासलेला आहे, पॉलिटीमध्ये अभ्यासलेला आहे, त्यामुळे नवीन काहीच नाही. शब्दरचना नवीन आहे, त्या शब्दरचनेमध्ये आपलं एक्झिस्टिंग नॉलेज पुट करून आपल्याला आन्सर रायटिंगची प्रॅक्टिस करायची आहे. ते कशी करायची ही जबाबदारी माझी, मी तुम्हाला ती स्किल शिकवेल. त्यानंतर आपला सेकंड पार्ट आहे अभ्यासक्रमाचे विश्लेषण. आता अभ्यासक्रमाचे विश्लेषण या टॉपिकवर समोर जाण्याआधी त्या स्क्रीनवर जे दिसत आहे ते मी कॉपी पेस्ट केला आहे ॲज it is MPSCच्या वेबसाईटवरून. सिलेबस तर डिटेल डिस्क्रिप्शनच्या आधी हे एक नोट आहे MPSCच्या वेबसाईटवर. त्यात काय लिहिलं आहे, हे पेपरचं नाव आहे नीतिशास्त्र सचोटी आणि अभियोग्यता. त्यात खाली लिहिलं आहे की या पेपरमध्ये उमेदवारांची सचोटी, सार्वजनिक जीवनातील सामंजस्यपणा, खाली लिहिलं आहे वृत्ती आणि दृष्टिकोन. या पेपरकडून, या पेपरच्या माध्यमातून MPSCला आपल्याकडून काय अपेक्षित आहे, तर एखादा मनुष्य सामाजिक जीवनात वावरत असताना ती सामंजस्यपणे वागतो आणि त्याची वृत्ती आणि दृष्टिकोन, म्हणजे त्याची वृत्ती कशी आहे, वृत्ती म्हणजे ॲटिट्यूड आणि त्याचा दृष्टिकोन कसा आहे. वृत्ती आणि दृष्टिकोन आपल्या सिलेबसचा पार्ट आहे, तो आपण समजून घेऊया. या दोन गोष्टीवर फोकस करण्याचा उद्देश एवढाच की कुठलीच एक्सपर्ट नॉलेज तुम्हाला असण्याची गरज नाही आहे. तुम्ही जर बेसिक गोष्टी व्यवस्थित समजून घेतल्या तर तुम्हाला ethics एक्झाम्पल आपल्या आजूबाजूला दिसतील.
त्यानंतर मित्रांनो, आपण सिलेबसच्या डिटेलमध्ये जाऊया. हा सिलेबस MPSCच्या साईडवरून घेतलेला आहे. हा आता सध्या दिसायला थोडासा डिफिकल्ट आहे, म्हणून मी तुमच्यासाठी या सिलेबस थोडंसं सिम्प्लिफाईड व्हर्जन आणलेलं आहे. या सगळ्या हेडमध्ये आपला सिलेबस आपण कव्हर करणार आहोत. त्यातला पहिला हेड आहे ह्युमन व्हॅल्यूज, म्हणजे मानवी मूल्य. प्रामाणिकपणा, करुणा, सहानुभूती, प्रेम या सगळ्या गोष्टी आपण लहानपणापासून ऐकत आलेलो आहोत. मोठ्यांच्या पाया पडलं पाहिजे, मोठ्यांचा रिस्पेक्ट ठेवला पाहिजे, पशुपक्ष्यांप्रती करुणाभाव ठेवला पाहिजे. या गोष्टी हे आपल्या समाजात नवीन नाही, यालाच आपण मानवी मूल्य म्हणतो. त्यानंतर मित्रांनो, सेकंड कन्सेप्ट आहे वृत्ती, ॲटिट्यूड. व्यक्तीची विचारसरणी आणि प्रतिक्रिया देण्याची पद्धत म्हणजेच ॲटिट्यूड. ॲटिट्यूड एक्सप्लेन करण्यासाठी मला डॉक्टर APJ Abdul Kalam यांचा एक कोट छान आठवतो आहे. म्हणतात की all birds take shelter when it rains, but is the eagle who fly above the cloud avoid rain. Means problems are common, is the attitude of the person that makes the difference. मित्रांनो, सगळ्या सगळ्या लोकांसमोर समान टाईपचे प्रॉब्लेम्स असतात. तुम्ही त्या प्रॉब्लेमला कसं फेस करताय, तुमचा ॲटिट्यूड काय, याच्यावरून रिझल्ट डिफाईन होतो. या एक्झामच्या अनुषंगाने बघायचं झाल्यास तर MPSC descriptive झाली, हा प्रॉब्लेम आहे की अपॉर्च्युनिटी? MPSC descriptive झाल्यामुळे तुम्ही घाबरून न जाता उलट त्याला पॉझिटिव्ह घेतलं तर तुम्हाला असं लक्षात येईल की MPSC descriptive झाल्यामुळे आता UPSCची दारं महाराष्ट्रातल्या विद्यार्थ्यांसाठी उघडी झालेली आहेत. So it is the attitude that defines your life. त्यानंतरची नेक्स्ट कन्सेप्ट आहे भावनिक बुद्धिमत्ता, इमोशनल इंटेलिजन्स. आपण दैनंदिन जीवनात वागत असताना बरेचदा आपण लोकांच्या भावनांना समोर जात असतो, म्हणजे अति दुःख आणि अति खुशी या दोन भावनांच्या मध्ये आपण किती स्टेबल राहतो, किती प्रज्ञ राहतो, तो डिफाईन करतो आपला इमोशनल इंटेलिजन्स. इमोशनल इंटेलिजन्सची दुसरी गोष्ट अशी आहे की तुम्ही तुमच्या स्वतःच्या भावना आणि दुसऱ्यांच्या भावना किती चांगल्या पद्धतीने समजून घेता आणि त्या पद्धतीने तुमची पब्लिक लाईफमध्ये त्याचा वापर करता. एक्झाम्पल द्यायचं झाल्यास, समजा तुम्ही कलेक्टर आहे, तुम्हाला भेटण्यासाठी फार दुरून एक व्यक्ती आली आणि त्याच्याशी तुम्ही ॲरोगंटली बोलला तर त्याच्या भावना दुखावल्या जाईल. ही वृत्ती जर तुमच्यात असेल तर तुमच्याकडे इमोशनल इंटेलिजन्स आहे आणि तुम्ही एक चांगले अधिकारी म्हणून काम करू शकता. नेक्स्ट टॉपिक आहे मित्रांनो नैतिक विचारसरणी. त्यात आपण मॉरल थिंकर्स आणि फिलॉसॉफर्स, यात आपण दोन्हीही फिलॉसॉफर्स म्हणजे वेस्टर्न फिलॉसॉफर आणि इंडियन फिलॉसॉफर्स यांचा अभ्यास करणार आहोत. तर मॉरल थिंकर्सचा अभ्यास करताना आपल्याला खूप डिटेल अभ्यास करायचा आहे का तर नाही, त्यांचे रेफरन्सेस आणि ethics त्यांचं काम, फक्त एवढाच अभ्यास आपल्याला करायचा आहे. त्यात तुम्ही अरिस्टॉटल, प्लाटो, कांट ही नावं ऐकली असणार आहेत. अरिस्टॉटलची एक कन्सेप्ट आहे मित्रांनो, गोल्डन मीन. आता गोल्डन मीन म्हणजे काय, तर गौतम बुद्धांनी सांगितलेला मध्यम मार्ग. म्हणजे फक्त नाव वेगळे आहेत, संकल्पना सेम आहेत, आपल्याला त्या यूज करता आल्या पाहिजे.
नेक्स्ट कन्सेप्ट आहे सार्वजनिक आणि खाजगी नात्यांमधील नैतिकता. आपण जीवन जगत असताना आपण दोन टाईपच्या लाईफ जगत असतो. एक आपली प्रायव्हेट लाईफ, जिथे आपल्या ओळखीतल्या लोकांशी आपला संपर्क येतो, आपल्या नातेवाईकांशी आपला संपर्क येतो, आणि एक पब्लिक लाईफ जिथे आपण प्रोफेशनली वावरत असतो. तर मित्रांनो, सार्वजनिक लाईफमध्ये एखादा पर्सन एथिकल आहे पण प्रायव्हेट लाईफमध्ये नाही असं होऊ शकतं. एखादा ऑफिसर म्हणून खूप चांगला आहे, एथिकल आहे, करप्ट नाही आहे, पण घरी तो त्याच्या पत्नीला समान दर्जा देत नाही, डोमेस्टिक व्हायलन्स करतो, तर मग त्याच्या सार्वजनिक आणि खाजगी जीवनातील ethics मध्ये तफावत दिसते. त्याचं जर हिस्टॉरिकल एक्झाम्पल घेतो म्हटलं तर Duryodhan is the best example. Duryodhan हा एक चांगला मित्र होता, त्याला महाभारताची स्टोरी माहीत आहे. त्यात दुर्योधन आणि कर्णासाठी जे काही केलं, जे एक मैत्री भाव ठेवला तो आपल्याला सगळ्यांना माहीत आहे. पण पब्लिक लाईफमध्ये त्याचं वर्तन हे लोकांना हानिकारक होतं, सोशल वेलफेअरला घेऊन नव्हतं, म्हणूनच त्याचा शेवटी अंत होतो. तर या एकंदरीत या हेडिंगखाली आपल्याला पब्लिक आणि प्रायव्हेट लाईफमधलं ethics, त्यांचा परस्परांशी असलेला संबंध आणि त्याचा ओव्हरऑल आपल्या सोसायटीवर होणारा परिणाम या अनुषंगाने आपण याच्यावर चर्चा करणार आहोत. त्यानंतर आहे प्रामाणिकता व सचोटी म्हणजेच integrity. मित्रांनो, सचोटी ही टर्म ऐकली की आपल्याला काही हिंट लागत नाही, पण तुकाराम महाराजांचा एक फार छान अभंग आहे, जैसा बोले तैसा चाले त्याची वंदावी पाविले. म्हणजेच एखादा माणूस जो जे विचार करतो तोच ते बोलतो आणि तो तसाच वागतो, याच कन्सेप्टला आपण सचोटी म्हणजेच integrity म्हणतो. त्यानंतर आहे शासकीय मूल्य, त्यात aptitude and foundational values for civil service. म्हणजे aptitude म्हणजे नैसर्गिक कल, अभियोग्यता. जर एखाद्याचा आवाज चांगला असेल तर त्याच्याकडे सिंगर होण्यासाठी जो नैसर्गिक कल आहे तो त्याच्या बाजूने आहे. जर एखाद्याला स्पोर्ट्स पर्सन व्हायचा असेल तर त्याचं हँड I coordination चांगलं असणं हे अपेक्षित आहे, राईट. याचा अर्थ काय, तुमच्याकडे राईट aptitude आहे का, म्हणजे सिव्हिल सर्व्हिस होण्यासाठी, सिव्हिल सर्वंट होण्यासाठी जो काही aptitude तुमच्याकडे लागतो तो आहे की नाही हे या पेपरमधून सुद्धा चेक होणार आहे. त्यानंतर आहे प्रशासनातील नैतिकता म्हणजे ethics इन गव्हर्नन्स. आपण आधी डिस्कस करत असताना रामराज्याची गोष्ट केली होती. रामराज्य म्हणजे काय, तर एथिकल गव्हर्नन्स. म्हणजे आता आपण गुड गव्हर्नन्स ही टर्म ऐकलेली आहे, आता आपला प्रवास गुड गव्हर्नन्सकडून एथिकल गव्हर्नन्सकडे जाणार आहे. म्हणजे आपली जी ओव्हरऑल गव्हर्नन्स सिस्टीम आहे ती मूल्यांवर आधारित असली पाहिजे, ती करुणाभावावर आधारित असली पाहिजे, सोशल वेलफेअरवर आधारित असली पाहिजे. त्यानंतर हा विषय एकंदरीत इंट्रोड्यूस करण्याचं महत्त्वाचं कारण असं आहे की भ्रष्टाचार सारख्या ज्या समस्या आहेत ज्याच्यामुळे प्रशासन ग्रस्त आहे, जर एथिकल ऑफिसर आले तर भ्रष्टाचाराला आळा घालता येईल आणि एकंदरीतच आपलं गव्हर्नन्स सुधरेल. गव्हर्नन्स सुधारलं तर आपल्या सोसायटीची प्रगती होईल आणि आपला देश समोर जाईल. त्यानंतर मित्रांनो शेवटचा टॉपिक आहे केस स्टडीजचा. आपण आतापर्यंत ज्या काही संकल्पनावर चर्चा केल्या त्याचा सखोल अभ्यास करून आपल्याला काही केस स्टडीज सोडवायला लागतात. एक केस स्टडी 20 मार्काला असते आणि त्या केस स्टडीमध्ये तुम्हाला एक सिच्युएशन दिली असते. म्हणजे फॉर एक्झाम्पल तुम्ही कलेक्टर आहात आणि तुम्हाला सेंट्रल मिनिस्टरतून फोन आला आणि तुम्हाला ते मिनिस्टर पर्टिक्युलर एक काम करायला सांगतात, जे काम लिगल तर आहे पण तुम्हाला वाटते की इथिकल नाही आहे. तर तशा वेळेस तुम्ही मिनिस्टरला न दुखावता आणि अनइथिकल काम न करता कशा पद्धतीने मध्यम मार्ग काढता हे सगळं चेक करण्यासाठी केस स्टडीजचा अंतर्भाव या सिलेबसमध्ये करण्यात आलेला आहे. मित्रांनो, हे तर झालं ओव्हरऑल सिलेबसचं डिस्कशन. म्हणजे या हेडखाली मी सगळ्या सिलेबसचं एकंदरीत विश्लेषण तुमच्यासमोर मांडलेलं आहे. आता यात असं नाही की ही इतक्याच गोष्टी आहेत, मी तुम्हाला एक ब्रॉडर आयडिया दिली आहे. प्रत्येक सब हेडिंगच्या खाली आणखी बऱ्याचशा गोष्टी आहेत, पण ओव्हरऑल पिक्चर असा आहे जो आता आपण डिस्कस केलेला आहे. त्यानंतर या पेपरला हाताळण्याची रणनीती कशी आहे मित्रांनो, आता जर MPSC डिस्क्रिप्टिव्हची आपण चर्चा करत आहोत 2025ची, तर ती मार्चमध्ये परीक्षा आहे, वेळ फार कमी आहे. त्याच्यामुळे आपण जर खूप रेफरन्स बुककडे गेलो, खूप मोठे मोठे पुस्तक वाचण्याच्या भानगडीत पडलो तर कदाचित सिलेबस कव्हर होणार नाही आणि आपण तर लिहू शकणार नाही. त्याच्यामुळे आपला फोकस कसा असला पाहिजे, to make things simple, to keep it simple. मी या पेपरची रणनीती किंवा strategy अशा पद्धतीने आखली आहे की नीतिशास्त्र या विषयात जे पण कीवर्ड आहे, जे काही कन्सेप्ट आहे त्याच्या व्याख्या आपल्याला स्टँडर्ड डेफिनेशन्स पाठ पाहिजे. त्यानंतर ती संकल्पना म्हणजे त्या संकल्पनेचा इतर संकल्पनेशी असलेला संबंध हा क्लिअर असला पाहिजे आणि यावर आधारित उदाहरणे वेगवेगळ्या टाईपची, म्हणजे सिव्हिल सर्वंटची उदाहरणे किंवा ग्रेट लीडर्स अँड थिंकर्स त्यांची उदाहरणे, इतिहासातून काही उदाहरणे, आपल्या समाजसुधारक आहेत आपण वाचलेले ते कसं यूज करता येईल, अशा पद्धतीने आपण व्यवस्थित नोट्स थ्रू अभ्यास करणार आहोत. म्हणजे आपण जेव्हा पण एखादी कन्सेप्ट अभ्यासू तेव्हा डेफिनेशन, कन्सेप्ट आणि एक्झाम्पल्स असा आपला एक पॅटर्न असणार आहे. ओव्हरऑल आपली शिकवण्याची पद्धत कशी असणार आहे हे समजून सांगण्यासाठी हे एक एक्झाम्पल मी तुमच्यासमोर घेऊन येतो आहे. या फोटोमध्ये तुम्हाला दोन फोटो दिसत आहेत. पहिल्या फोटोमध्ये वाघ हरणाची शिकार करतो आहे आणि दुसऱ्या फोटोमध्ये माणूस हरणाची शिकार करतो आहे. पहिल्या फोटोत जर आपण बघितलं तर हे खूप नॅचरल वाटतं, याच्यावर कोणी म्हणणार नाही की हे चुकीचं आहे. जर वाघाने हरणाची शिकार केली नाही तर तो उपाशी मरेल. पण सेकंड फोटो बघितल्यावर असं वाटतं की हे नीतिमत्तेला धरून नाही आहे, इव्हन आपल्या देशात हे इलिगल सुद्धा आहे. तर वरील गोष्ट बरोबर आहे, खालील गोष्ट चूक आहे. चूक की बरोबर म्हणजे ethics, पण याच्या वर जाऊन सुद्धा वरील गोष्ट का बरोबर आणि खालील गोष्ट का चूक याचा सुद्धा अभ्यास ethics मध्ये आहे. याचे अनेक कारण आहेत. अनेक कारणापैकी एक कारण मी तुम्हाला सांगतो. Ethics हा जो विषय आहे, जर तुम्ही सिलेबस डिटेलमध्ये वाचला असेल तर तिथं मानवी मूल्य असं लिहिलं आहे. म्हणजे ethics हा विषय फक्त माणसाला लागू आहे, प्राण्याला ethics लागत नाही. त्याच्यामुळे कुठल्याच प्राण्याची कृती हे नैतिक अनैतिक या चर्चेच्या बाहेर असते, त्याला नीतिमत्ता लागू पडत नाही. पण खालच्या याच्यात खालचा जो फोटो आहे त्याच्यात मात्र माणूस हरणाला मारतोय हे अनैतिक आहे, कारण की त्याच्यामुळे त्याचा जीव जातोय आणि तो नेचरचा पार्ट सुद्धा नाही आहे. त्याच्या व्यतिरिक्त सुद्धा काही कारणं आहेत, ते आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये इन डिटेल बघणार आहोत. सो या व्हिडिओ थ्रू तुमच्या समोर एक रूपरेषा मांडली की ethics या सब्जेक्टला कसं डील करायचं आहे. जर तुम्ही mpscmains 2025ची तयारी करत असाल तर आम्ही हा कोर्स तुमच्यासमोर ठेवतोय, rajyaseva bridgecourse mains 2025साठी. आणि तुम्हाला या कोर्सबद्दल डिटेल इन्फॉर्मेशन पाहिजे असेल तर खाली हे नंबर दिलेले आहेत, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. आपला कोर्स 24 नोव्हेंबरपासून सुरू होत आहे मित्रांनो. तुम्ही या व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. Thank you so much.